नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज वाकळवाडी या ठिकाणी आलोय. दिनांक 14/4/2024 रोजी भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे. तर मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत वाकळवाडी ग्रामस्थ तरुण मंडळ या ठिकाणी आलेलं आहे. तर एकंदरीत जाणून घेऊ 14 तारखेचं वाकळवाडीचं आदत बैल दुसरा बैल मैदान कसं होणार आहे. या. मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो मी फाटीवरती आहे. आपल्यासोबत सगळं तरुण वर्गच आहे, कारण आता यात्रेचंच नियोजन यांच्याकडे आहे आणि मैदानाचं पण नियोजन यांच्याकडेच आहे. एकंदरीत जाणून घेऊ 14 तारखेचं आदत बैल आणि दुसरा बैल मैदान कसं होणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगा बैलगाडी मालकांना कसं नियोजन आहे?
नियोजन असं आहे, गावगट एकही निघणार नाही आणि मैदान हे रेतसर होणार.
बर.
बक्षीस जी मुद्दल आहे ती सर्वच दिली जाणार रोख.
ओळख वशिला
अजिबात चालणार नाही. ओळख वशिला घरी येऊन जेवून जाणे, पण इथं मैदानात ओळख वशिला दाखवायचा नाही कोणी.
हा. बरं, आता तुम्ही म्हणला गावगट, गावगट नाही, बैलगाडी मालकांना लक्ष द्या. गावगट महत्वाचं, त्यांनी पहिला शब्द टाकला गावगट नाही. पण तो परत असं आहे का बाबा गावची गाडी डायरेक्ट फायनल वगैरे तसं काय?
नाही, तसं काय नाही, फायनल नाही. जे रेतसर आहे तेच पाहणार, गट काढून सेमी काढून फायनल.
बरं, म्हणजे गट सेमी फायनल चिठ्ठ्या मालकांच्या जास्त निघणार का?
हो. हो, मालकाच्या हस्ते निघणार चिट्ट्या.
ओळख वशिला लागणार का?
अजिबात काय नाही लागणार.
कारण काय आता गावचं म्हणलंय कोणतरी ओळख लावा येणार किंवा काय?
नाही, असं काय नाही, घरी येऊन त्यांनी जेवून जायचं, काय सुद्धा प्रॉब्लेम नाही. फक्त गावगट म्हणजे वशिला काहीच चालणार नाही अजिबात.
गावगट नाही, वशिला नाही, फायनलला डायरेक्ट गाडी नाही काय नाही.
नाही, अजिबात नाही. नाही नाही, काय सुद्धा नाही.
जे पळले सर तीन फेरे कुठं येईल तिथनं पळून राहिला तर राहिला.
हो. हा, त्याला हो, राहिला तर राहिला.
नक्कीच मित्रांनो, पहिलंच त्यांनी म्हणजे स्टार्टिंगलाच त्यांनी सांगितलं की गावगट नाही, फायनलला डायरेक्ट गाडी नाही, तसलं मानाची गाडी काय नाही. जे रितसर पळा, रितसर राहील तो फायनल घ्या, एक रुपया कमी देणार. बक्षिसाचं स्वरूप आपलं जसं आहे त्याप्रमाणे बक्षीस सगळे दिले जाणार का?
हो, तसेच दिले जाणार सर्व बक्षीस.
का त्यात काय कमी जास्त?
कमी जास्त अजिबात काय नाही, कारण हे कमवायसाठी मैदान नाही, यात्रेचं मैदान आहे.
नक्कीच. दुसरा महत्वाचा पल्ला आपला फाटीचा पल्ला किती आहे आपले?
800 फूट आहे.
800 फूट. आता फाटी मला किती सोडलेली आहे तुम्ही?
15.
15 फूट. म्हणजे मित्रांनो मला वाटते जरी गाडी जरी जुगारली ना तरी तासात नाही जाणार गाडी, कारण एवढ्या आतात 15 फूट फाट्या आहेत, सगळ्या फाट्या गेल्या, त्या फाट्या टोटल 10 आहेत त्या. पुढं थांबायला वगैरे काय विहीर वगैरे तसलं काय कसलीच अडचण
काय सुद्धा नाही, ते विहीर वगैरे काय सुद्धा अडचण नाही कुठेच.
नाही. पुढचं रान पण आहे मित्र, म्हणजे पुढच्या बाजूला मोकळं आहे सगळं. नांगरट वगैरे ती टाकणार आहेत आता, म्हणजे फाटीचं काम झालेलं आहे, फक्त नांगरट राहिली, ती नांगरट उद्या टाकणार आहेत, त्यामुळे पुढे पण थांबायला अडचण नाही. आता दुसऱ्याला पल्ला योग्य आहे का?
योग्य आहे तसा पल्ला 800 फुटामध्ये.
तुमची पण बैल आहे ते आम्ही ऐकू नाही.
हो, आमची पण बैल आहेत, योग्य आहे 800 फूट.
नक्कीच. दुसरा गोष्ट आता महत्वाचं, मैदानात गाडी कमी जास्त झाली बक्षीस हाही दिली जाणार का?
100% दिलं जाणार. ते ठरलेली रक्कम मोजून घ्यायची बैलगाडीवाल्यांनी.
कारण काय होतं, काय काय मैदानावर आपण बघतो, तुम्ही पण असता की गाडी कमी झाली की यात्रा कमिटी म्हणून, म्हणजे यात्रा कमिटी असेल किंवा कोणी मैदान घेतलं असलं, गाडी कमी आली की बक्षीस देत नाही, जिथं 50 आहे तिथं 30 घ्या, 20 घ्या, घरी जावं असं असतं. तसं काय घडणार का?
नाही, तसं काय अजिबात घडणार नाही तसं.
म्हणजे मित्रांनो रितसर आणि पारदर्शक मैदान आहे, कुठली ओळख वशिला त्यांनी पहिल्यांदा सांगितलं, पाहुणा रावळा असला घरी जेवायला संध्याकाळी मैदानात कोणी ओळख लावायची नाही, कारण ओळख लागली की मैदानाची वाट लागते.
आम्हाला मैदान हे पहिलंच वर्ष आहे आणि रेतसर करायचं आहे मैदान, कारण ह्या वर्षी गाड्या येतील त्याच्यापेक्षा जास्त पुढच्या वर्षी गाड्या आल्या पाहिजेत.
बर, असं मैदान करून दाखवायचे, म्हणजे मैदानात थोडक्यात तुमचं नाव राखायचे,
हा, करून दाखवायचे. कुणावर सुद्धा अन्याय करायचा नाही की काय खाली सुट्टीला मागं पुढं करायचं, झेंडा टाकायचा, असं काय सुद्धा करायचं नाही.
काय असेल ते रितसर नियमानं, लहान असो मोठा असो.
रेतसर करायचं नियमानं, लहान असो मोठा असो. आमची जरी गाडी असली तरी जी नियमात आहे तशीच सोडायची खालून, जो निकाल आहे तोच निकाल द्यायचा त्याला.
नक्कीच नक्कीच. समजा आता दुसऱ्या बैलगाडी मालकांचं ऑब्जेक्शन आलं आपल्याला, तर ते किती गटापर्यंत ऑब्जेक्शन असेल?
5 गटापर्यंत.
5 गट पळून.
हो.
म्हणजे काय असतं, शेपूटला मारहाण झाली कुठं काय,
हो, मारहाण झाली, शेपूट चावला, कुठं बैलाला अंगठी टोचवली तर 5 गटापर्यंत ऑब्जेक्शन.
आणि समजा ती गाडी निदर्शनास आली बाबा ह्यानं चूक केली, पुढचा निर्णय
बाद केले जाईल गाडी, ती बाद केली जाईल, ड्रायव्हरवर गुन्हा केला जाईल दाखल.
कोणाचं कुठल्याही असो गाडी.
कुठलाही गाडी असो, कुठली आमची जरी गाडी असली का नाही तरी बाद केली जाईल आणि ड्रायव्हरवर गुन्हा दाखल केला जाईल.
म्हणजे मित्रांनो आगळं वेगळं नियोजन केलंय वाकळवाडीवाल्यांनी की कोणाला इथं भेदभावच नाही, लहान मोठा नाही, सगळ्यांनी या रितसर 3 फेरे पळानी रितसर बक्षीस घ्या.
हो.
अजून काय सांगाल बैलगाडी मालकांना मैदाना संदर्भात?
मैदान एक नंबर आहे, फाट्या सप्पई आहे, कुठे सुद्धा काय फाटीला म्हणजे हे नाही, प्रॉब्लेम नाहीये, एक लेवल फाटी आहे.
साधारणतः 800 फुटच पल्ला आहे आपला, पण फाटी तुम्ही मोठी केलेली आहे, काय सांगाल म्हणजे एवढी सगळी फाटी?
फाटी मोठी केली म्हणजे आपण वासर कसे आहेत, खुर बैलाला जास्त तडाखा असतो किंवा काय असतं, वासरं तासाला लागतात, लॉबी होतात, गाडी बाद होती, त्याच्यामुळे मोठे फाटे केलेले आहेत आम्ही, कारण गाडी लॉबी होऊ नये, कारण सर्वसामान्य माणसाला बैलगाडी मालकाला याचा फायदा व्हावा फाटीचा, गोलाला राहावे.
कुठेतरी गुलालात गाडी राहावी गरीबाची. नक्कीच. बघा मित्रांनो, म्हणजे फाट्या आतात 15 फूट केल्या त्या, त्याचा त्यांनी सांगितलं की एखाद्या बैलाला तडाख असतो, बैलाचा तडाख घेऊन वासरू तासाला लागतं किंवा पलटी होते, त्यामुळे मोठ्या फाट्या ठेवल्या जातात, जेणेकरून एखादी गाडी जरी तासाकडे गेली तरी तास पलटी होणार, लॉबीत न आले तरी आपल्याला निकाल भेटणार आहे. त्यामुळं कुठल्या जरी आपल्या सर्वसामान्य पैकी एखाद्याची गाडी सुद्धा राहू शकते फायनलला. आणि खऱ्या अर्थानं यात्रा कमिटीचं मनपूर्वक आभार मानतो, त्यांनी फाट्या चांगल्या केल्या त्या महत्वाच्या, सगळ्या फाट्या त्या 10 फाट्या केल्या त्यांनी आणि 15 15 14 ते 15 फूट आतात फाट्या आहेत, त्यामुळं बैलांना कसलीच अडचण येणार नाही पळायला, खोंडांना सुद्धा. वय अजून काय यात तुमचं वैशिष्ट्य काय सांगाल? पहिलंच पर्व आहे.
आम्ही 5 साडेपाच पर्यंतच फायनल घेणार जास्त करून.
बर.
त्याच्या पुढे आम्ही अंधारात फायनल घेणार नाही किंवा वाटून पण दिलं जाणार नाही बक्षीस.
बर.
5:30 वाजेपर्यंतच फायनल करायचा.
नक्की.
आणि गाडी मालकाने बी लवकरात लवकर यावे.
गाडी मालकांनी आता नोंद किती वाजेपर्यंत असणार आहे?
1 वाजेपर्यंत कंप्लीट, 1 वाजता नोंद बंद राहणार.
एक नंतर घेतली जाणार का?
नाही जाणार अजिबात.
कारण काय होते, बरेच जण म्हणते ते आम्ही जर मैदान गेलो की 1 वाजेपर्यंत बंद आणि एक नंतर 2 वाजले तरी नोंद घेतात, तसं काय?
नाही नाही बंद नाही नाही, असं काय नाही. पैसे कमवायसाठी नाही घेतलेलं, यात्रेचं मैदान आहे, कारण बैलगाडी मालकाला पण याचा फायदा व्हावा.
बरोबर. बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल की बाबा परवा दिवशी 14 तारखेला किती वाजता इथं हजर राहून सहकार्य करावं?
10 वाजेपर्यंत हजर राहावे. 10 वाजता कंप्लीट नोंद चालू होणार, 10:30 पर्यंत पहिला गट सुटणार.
नक्कीच. म्हणजे बैलगाडी मालकांनी लवकर लवकर आलं तर नक्की फायनल होणार का तर होणार. कारण काय होते, मैदान 11-12ला जर चालू झालं तर तिथनं पुढं नोंद, तिथनं गट, सेमी फायनल कसं अंधार पडतोय, अंधारामुळे फायनल होत नाही. फक्त बैलगाडी मालकांनी जर लवकर आलं, कमीत कमी एक 10ला जर मैदान चालू झालं 10 10:30 पर्यंत तरी आरामात उजेडात गट होतात, सेमी होतात आणि फायनल पण उजेडात संपन्न होतो. अजून काय तुमच्यातले म्हणजे आता पहिलंच पर्व घेतले, कसं नियोजन तुमच्या डोक्यात आलं बाबा यात्रेनिमित्त मैदान घ्यावं म्हणून?
काय सर्व गावात पण बैल आहेत ना, त्याच्यामुळे यात्रा कमिटीचा निर्णय झाला मैदान घेऊया.
बर.
बाकीच्या पण गावामध्ये मैदान आहेत, आपल्याच गावात मैदान नाही.
बर.
मग पोरांनी पण जरा चर्चा केली, गावच्या मोठ्या माणसांनी चर्चा करून मैदान घेतलं.
म्हणजे सगळ्यांच्या संमती नाही?
पाठिंबा हा सगळ्यांच्या संमतीने, मोठ्या माणसांनी पण पाठिंबा दिला घ्या म्हणून, मग घेतलं.
बर. नक्कीच. म्हणजे मित्रांनो बघा, गावची एकी महत्वाची. आपण जसं मोरे सरकार बऱ्याच ठिकाणी मुलाखतीत वगैरे म्हणतात की यात्रेचं मैदानाचं वैशिष्ट्य काय असतं, तर यात्रेचं मैदानाचं वैशिष्ट्य असते गावची एकी असते, एकत्र असतं गाव, त्यामुळे मैदान चांगले होतात. तर रितसर पारदर्शक मैदान करणार आहे तुम्ही. अजून काय आव्हान बैलगाडी मालकांना तुमच्यातर्फे वैयक्तिक बाबा यात्रा कमिटी म्हणून काय आव्हान कराल? काय सांगाल तुम्ही बैलगाडी मालकांना काय सांगाल?
नाही, आमच्या गावामध्ये भरपूर गाड्या आल्या पाहिजेत आमच्या पीरसाहेब यात्रेनिमित्त आणि महालक्ष्मी यात्रेनिमित्त.
यात्रेनिमित्त.
आम्ही पहिल्याच वर्षी आमच्या वाकळवाडी गावामध्ये, तर आम्हाला बैलगाड्या मालकांनी जास्तीत जास्त आल्या पाहिजेत आणि आम्हाला चांगलं त्यांनी सहकार्य पण केलं पाहिजे.
बर. सहकार्य करा. बर.
कुठे वादविवाद नाही झाला पाहिजे. तसं आम्ही कॅमेरा वगैरे व्हिडिओ सर्व लाईव्ह दिसणार, त्यामुळे काही कुणाचा वादविवादचा विषय येणार नाही.
नक्कीच. कोणाला ओळख बसेला?
नाही नाही, ओळख असेल तर आमचा काही प्रश्नच नाही.
नक्कीच.
जे काय रितसर असेल ते चिठ्ठ्याने रितसर गाडी त्याची पहिली मोरेल त्याला ते पहिलं बक्षीस दिलं जाईल, कोणी असेल तो.
सामन्यांचं काय म्हणणं?
सामना झालेल्या गाड्या डबल सोडण्यात येतील.
गटाला
गटाला जरी सामना झाला तरी चाल दिली जाणार नाही, डबल गाड्या सुटणार.
मित्रांनो, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे कमिटीचं की गटाला जरी सामना झाला तर त्यांना डबल जायला लागेल किंवा कारण काय होतंय बऱ्याच ठिकाणी सामने सहसा कवचित होतात. कारण कसं होतं, गाड्या फाटी चांगली असली की सगळ्या गाड्यांना स्पीड लागते आणि स्पीड लागले की निकाल रेषेवर बऱ्यापैकी सामने होतात. तर सामन्यासंदर्भात माझं एक असं म्हणणं आहे की आता आपण रोज मैदान असतो, तुम्ही म्हणला सामना झाला तर गटाला माघारी, पण आमचं एक म्हणणं की सामना झाला तर सेमीला चाल द्यावी. सेमीला एखाद्या गरीबाची गाडी म्हणजे सेमीला काय होती, पण गटाला तुम्ही सामना द्यावा, ही एक इच्छा आहे माझी. काय तुम्हाला काय वाटतं ह्याच्यावर सांगा.
नाही, गटाला सामना दिल्यानंतर कसं आहे, गरीबाची जी गाडी लागती का नाही, आता जर समजा आपण गटाला सामना दिला, ती गाडी चाल करून पुढे आली सेमीला, ती गरीबाची गाडीला जे निकाल भेटणार ते त्या दोन गाडीच्या ह्याच्यामुळे निकाल नाही ना भेटणार तिला, कारण ती गाडी लागणार सामने झालेली, कारण त्या गरीबाच्या गाडीवर परत अन्याय होणार.
नक्की. म्हणजे मित्रांनो
त्याच्यामुळे त्याच गाड्या दोन्हीवर टॉपच्या असल्या तर त्या डबल सोडणार.
बघा, म्हणजे म्हणजे
टॉपच्या म्हणजे हलक्या जरी असल्या तरी डबल सोडणार गाड्या.
तसं काय म्हणजे कुठली घासर गाडी सामना झाला की डबल आपलं.
हो, सामना झाला की डबल, जरी आमची जरी असली कमिटीची स्वतः म्हणजे आमच्या गावची, तरी पण डबल सुटली जाणार गाडी.
नक्कीच. म्हणजे मित्रांनो वेगळंपणच त्यांनी की गटाला सामना झाला आपलं माघारी जावा आणि त्यातनं जी गट पास करून राहते सेमीला गाडी पळेल, आगळं वेगळं नियोजन आहे. तर येत्या 14 तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून मैदानात शोभा. आता हे मैदानात येण्यासाठी कुठले कुठले मार्ग यायला लागेल बैलगाडी मालकांना?
आता भूषणगडवरून पण रस्ता आहे, शिरसवडी वरून पण रस्ता आहे, पळशीवरून पण रस्ता आहे आणि वांजुळीवरून पण रस्ता आहे.
बर, चारी बाजून रस्ता आहे.
चारी बाजूने रस्ता आहे, गोपूजवरून पण आहे.
म्हणजे मित्रांनो भूषणगड, पळशी, गोपूज, वांजोळी आणि शिरसवडी ह्या कुठल्याही बाजून निमसोडकडून आला की तुम्ही भूषणगड बसून आत येऊ शकता. शिरसवडीत आला तरी तुम्ही जगतापवाडीत येऊ शकताय. जगतापवाडीच्या वरच्या बाजूलाच मैदान आहे, म्हणजे खालच्या बाजूला ह्यांची वाकळवाडी, त्याच्या पुढं जगतापवाडी आणि पाण्याची टाकी लागते. त्या जगतापवाडीच्या पुढं आला का नाही की वरच्या बाजूला इथं महाराज मैदान आहे. तर झेंडे वगैरे लावणार का तुम्ही रोडला, म्हणजे जेणेकरून आपलं गाडी मालकांना समजेल की इकडं सगळ्या रोडला म्हणजे झेंडे वगैरे लागतील जिथं आत यायचे मैदानाकडे त्या बाजूला झेंडे लावण्यात येतील त्यांनी सांगितलेलं आहे.
हा, ते बंदोबस्त करणार आम्ही संध्याकाळी. हो हो, सगळ्या रोडला.
त्यामुळं मैदान रीतसर पारदर्शक नाही, कोणी मनात शंका नका. आणि येत्या 14 तारखेला वाकळवाडी या ठिकाणी उपस्थित राहून यात्रेच मैदानात शोभा वाढवावी ही विनंती करतो. आणि बैलगाडी मालकांना पुन्हा एकदा विनंती की आपण सहकार्य करा आणि लवकर या, जेणेकरून लवकर मैदान चालू होईल आणि मैदानाचा फायनल हा स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये घेता येईल. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं तुमच्या देवाचं काय नाव घ्या की
चांग भलं. लक्ष्मीच्या नावानं चांग भलं.
चांगलं.